Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक तीन जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहाने जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वझर आगाव येथे संपन्न झाली. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी उपसंपादक रघुनाथ आगाव यांनी.
नमस्कार मित्रांनो व व्यासपीठावर बसलेल्या सर्व मंडळींना माझा नमस्कार. आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. मी जास्त काही त्यांच्याविषयी सांगणार नाही. त्यां सर्वजण त्यांचा मृत्यू कधी झाला, जयंती कधी झाली सर्व सांगतात, पण मी आज त्यांनी काय केले हे सांगणार आहे. त्या खूप साध्या भोळ्या होत्या. त्या अशिक्षित होत्या. त्यांचे त्यांचे पती म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले हे त्यांना शिकवायचे. ते खूप शिकलेले होते. त्या दोघांनी मिळून शिक्ष मुलींना शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला. आता आपल्या राष्ट्रपती म्हणजे एक महिलाच आहे. आपल्या शाळेच्या मु मुख्याध्यापक ह्या पण एक महिला आहे. त्या तर त्यांचा त्यांनी त्यांच्यामुळेच सर्व महिला प यशस्वी झालेल्या आहे. त्या त्यांच्यामुळे सर्व महिला कामयाब झालेल्या आहे. आता आपण पण अशाच यशस्वी होऊ, खास कर मुलींसाठी. मुलीसुद्धा जास्त हुशार नसतात, तसं तर मुली मुलेसुद्धा हुशार असतात. आज पण काही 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 लोक मुलं आणि मुलींमध्ये भेदभाव करतात. माझी एकच प्रार्थना की मुलं आणि मुलींमध्ये भेदभाव करू नका आणि सा सावित्रीबाई यांना वर विन वंदन करते आणि.
नमस्कार. मी तुम्हाला मी तुम्हाला आज क्रांतिकारक ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या का जीवन कार्याविषयी माहिती सांगणार आहे. ते आपण शांतपणे ऐकावे. स्त्री शिक्षणाचा ज्यांनी स्त्री शिक्षणाचा ज्यांनी रचला पाया, स्त्री शिक्षणाचा ज्यांनी रचला पाया, बालकांना जगण्याचा ज्यांनी अधिकार दिला, बालकांना जगण्याचा ज्यांनी अधिकार दिला, जिने जिने उघडले शिक्षणाचे दार, जिने उघडले शिक्षणाचे दार, अशा क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे खूप खूप प्रणाम. अशा क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे खूप खूप प्रणाम. सावी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याऐंशीमध्ये चोवीस सप चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याऐंशीमध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी सत्यशोधक स सत्यशोधक या समाजाची स्थापना केली आणि दहा मार्च अठराशे सत्याऐंशीमध्ये त्यांचा निधन झालं. धन्यवाद.
स्त्रियाच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती, स्त्रियाच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती, आज जगती अमर आहे ती सावित्री, आज जगती अमर आहे ती सावित्री. सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व व माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. ही जयंती आपण बालिका दिन म्हणून साजरी करत आहोत. बालिक सर्वांना बालिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. क्रांतीज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा या जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी मोठे पाटलाचे होते. त्यांचे त्या लहान असताना त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला.
आज तीन जानेवारी तीन जानेवारी सावित्रीबाई यांच्या जन्मदिनी आपण बालिका दिन म्हणून येथे साजरा करीत आहोत. त्याचप्रमाणे महिला मुक्ती दिन म्हणून हा सुद्धा साजरा आपण येथे केला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले कांता दिलीप सरकटे यांनी अध्यक्षस्थान भूषवलं. त्याचप्रमाणे उपाध्यक्षस्थान माननीय विनोदजी मोरे यांनी भूषवलं. त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी म्हणून आमच्या शाळेच्या उच्च श्रेणी मुख्याध्यापिका मीनाक्षी पुरी मॅडम यांनी सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून स्थान भूषवलं. त्याचप्रमाणे आमच्या गावचे माननीय माजी सरपंच रामेश्वर सीतारामजी आघाव यांनी सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून स्थान इथे भूषवलं. त्याबद्दल मी या सर्व मान्यवराचे तसेच आमच्या शाळेतील मीनाक्षी पुरी मॅडम यांचे मिस्टर श्री भारती सर यांनी सुद्धा वेळात वेळ काढून येथे आम्हाला कार्यक्रमाला मदत केली, त्याबद्दल व आमच्या शाळेमध्ये सर्व शिक्षक यांनी सुद्धा या कार्यक्रमाला खूप मदत केली, त्याबद्दल मी सर्व मान्यवराचे व आमच्या शिक्षक वृंदाचे सर्वांचे आभार मानतो. तसेच आमच्या शाळेच्या माननीय सर्व विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या प्रकारे येथे कार्यक्रम आयोजित केला व सूत्रसंचालन केलं. सूत्रसंचालन माननीय श्री कुमार सूरज सरकटे यांनी केलं. तसेच इतर मुलांनी सुद्धा खूप चांगले भाषणं केली, त्याबद्दल मी सर्व मुलांचे आमच्या शाळेच्या वतीनं व शिक्षक वृंदाचे धन्यवाद.